नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता नारळी पौर्णिमा येते आहे, म्हणजे अर्थातच रक्षाबंधन येत आहे. तर आपण त्यासाठी लागणारी नारळाची वडी ते आज आपण इथे बघणार आहोत. तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करून घेऊया. आता मी इथे अर्धा कप यानी प्रमाणाने अर्धा कप इथे दूध घेतला आहे. सर्वप्रथम आपण दूध टाकून घेऊ कढईमध्ये. आता दूध टाकलेलं होतं अर्धा कप, तर त्याच मेजरमेंटनी त्याच अर्धा कपाने आपण याच्यामध्ये साखर ॲड करू दुधामध्ये. आणि याचं पहिले आपण साखरेचं दुधामध्ये व्यवस्थित पाणी करून घेऊ, म्हणजे ती विरघळल्या जाते. पाणी म्हणजे विरघळल्या गेली पाहिजे पूर्ण साखर. आणि त्यामध्ये मी या छोट्या वाटीनी पूर्ण एक वाटी मिल्क पावडर घेतला आहे. तर ते मिल्क पावडर पण आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि हे पूर्ण मिश्रण आता पहिले छान मिक्स करून घेऊ, म्हणजे या ज्या मिल्क पावडरच्या गुठळ्या वगैरे होणार नाही. सतत हलवत राहायचं. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकाल पूर्ण साखर याच्यात मिक्स झालेली आहे दूध आणि मिल्क पावडरच्या मिश्रणामध्ये. तर आता मी या मोठ्या कपाने म्हणजे एक कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक कप. तो पहिले आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. त्याच मेजरमेंटनी अजून एक कप किस घेतला आहे, म्हणजे 2 कप इथे आपण पूर्ण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता तो पूर्ण छान ॲड करून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि हे छान हलवत राहायचं, म्हणजे खाली हे मिश्रण लागत नाही. तसं नाही तर खोबऱ्याचा किस लवकर लागतो. आता याचा गोळा होतपर्यंत हे आपण छान परतून घेऊया. या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता त्याचा गोळा चांगला असा कडक होऊन राहिलेला आहे. हे मिश्रण म्हणजे आता पूर्ण घट्टसर होऊन राहिलं आहे. जास्तीत जास्त याला 10 मिनिटं बिलकुल हलवत राहायचं बारीक गॅसवर, नाही तर खोबऱ्याचा किस जो आहे तो लवकर लागतो. कोणतेही खोबरं घ्या तुम्ही, ओला खोबऱ्याचा किस पण घेतला तरी तो लागतो, म्हणून हे सतत हलवत राहायचं. आता या स्टेजला आपण इथे टाकू थोडीशी वेलची पूड ॲड करून घेऊ. आणि आता आपलं हे मिश्रण होतच आलं आहे.
याचा घट्टसर असा गोळा बनत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे ताट घेतलंय, ताटाला थोडं तूप लावून घेतलंय वर आणि त्याच्यावर हा जो आपण मिश्रणाचा गोळा तयार केला आहे त्याच्यावर काढून घेऊया सर्वप्रथम. याला आपण थोडं थंड होऊ देऊ. आता याच्यावर मी ताटावर हे मिश्रण काढून घेतलं, याला थोडं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आपण याला छान थापून घेऊ. गरम गरम आहे तर हात लागतो नाही तर या स्टेजला तुम्ही वाटीने पण करू शकता. छान हाताने स्प्रेड करून घेऊ पूर्ण. तुम्हाला केवढी जाडी पाहिजे वडी तर त्याची त्यानुसार ते हे करायचं, पूर्ण पसरून घ्यायचं. कोणाकोणाला खूप जाडी पाहिजे तर थोडी जाडी ठेवायची, नाही तर मग थोडी पातळ केली तरी चालेल. त्याच्यात थोडं अजून आपण 2 मिनिटांकरता असं थंड होऊ देऊ आणि मग त्याच्या वड्या पाडून घेऊ. त्याच्यावर मी बदामाचे काप टाकून घेते. तुमच्याकडे पिस्ता, आता माझ्याकडे अवेलेबल बदामाचे काप होते तर मी ते टाकते, तुम्ही पिस्ता पण टाकू शकता. वड्या पाडून घेऊया, छान थंड झालेला आहे. सहजरित्याने आणि मी सांगितले त्या प्रमाणात जर केली तर पूर्ण साहित्य तसं घेतलं तर वडी आपली खूप छान होते. तर आता तुम्ही इथे पाहू शकता आपल्या वडी पहा किती छान झाली आहे, मस्त निघाली पण आहे ती व्यवस्थित. तर आता मी एका याच्यामध्ये प्लेटमध्ये त्या काढून घेते वड्या. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपल्या वड्या तयार आहे. मी त्या सर्विंग प्लेटमध्ये काढलेल्या आहे आणि जसं मी प्रमाण इथे सांगितलं आहे त्या प्रमाणात करून पहा, नक्की नक्की छान होतात वड्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Chaitali's kitchen diaries.